आज आपण ह्या वर्कच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग करणार आहोत, स्टेप बाय स्टेप आणि परफेक्ट. आणि पाहू शकता तुम्ही इथं समोरचा गळा दिलेला आहे आणि हा आपल्याला क्रॉसमध्येच टाकावा लागणार आहे. तर पाहूया याची कटिंग कशी येते. तर एकदम थोडंसं किचकट असतं हे कटिंगला. आणि हे जे ब्लाऊज पीस आहे हे आहे कॉटन सिल्क, तुमच्या काठापदराच्या साडीवर चालतो, पैठणीवर चालतं असे हे ब्लाऊज आहे. आणि हे ब्लाऊज फक्त ना फक्त 330 रुपयाला भेटलेलं आहे. काही 350ला आहेत, काही 650ला आहेत. 650ला जे आहेत ते जरा वर्क एकदम सोबर आहे, परफेक्ट आहे. आणि हे थोडंसं आहे पण थोडंसं असं फिनिशिंग थोडीशी डल आहे, त्याच्यासाठी हे नवीन असे हे ब्लाऊज पीस आलेले आहेत. आणि हे मिळतात किसानवर, नांदेडमध्ये किसानवर मिळतात. तर एकदम परफेक्ट असा हा कपडा पण छान आहे, पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असा कपडा आहे. आणि आपली याची क्रॉस कटिंग करून आपण हे ब्लाऊज शिवणार आहोत परफेक्ट. तर वेळ न घालवता आपल्याला कटिंग करायचे आहे परफेक्ट. तर मापाचं ब्लाऊज घेऊया आणि सुंदर असे ह्या ब्लाऊजची आपण कटिंग करूया. वर्कवालं ब्लाऊज आहे, फक्त ना फक्त 330 रुपयाला हे ब्लाऊज पीस मिळालेलं आहे. वर्कवालं खूप छान वर्क आहे, थोडंसं सोबर, थोडंसं म्हणजे फिनिशिंग थोडी डल आहे पण सोसो आहे, पण छान आहे. तर आपण हे आहे ब्लाऊज. तर आज आपण ना ब्लाऊजची कटिंग हे क्रॉस कटिंग करणार आहोत आणि परफेक्ट अशी कटिंग करणार आहोत. पाहू शकता तुम्ही आता माप आपण कसे घ्यायचे आहेत ते तर नेहमी पाहतोय, पण आज ही क्रॉस कटिंग आहे, आंध्रा कटिंग आहे. आंध्रामध्ये हे ब्लाऊज खूप चालतात आणि असे जर तुमचे वर्कवाले जर ब्लाऊज असतील तर त्याच्यासाठी पर्याय खूप छान आहे, कारण ते समोरचं डिझाईन आपल्याला घ्यायचं आहे. पाहूया आपण काय काय करता येईल आपल्याला, त्यामध्ये बसतंय की नाही ते पण पाहूया. तर हे आहे मापाचं ब्लाऊज, हे ब्लाऊज मी शिवलेलं आहे. आणि तर हे असं आपण कटिंग करणार आहोत परफेक्ट. आणि हे मापाचं ब्लाऊज, उंची कशी घ्यायची ते पाहूया. सर्वप्रथम पहिल्यांदा आपण उंची टाकूया. उंची घ्यायची आहे पहिल्यांदा, पाहू शकता हे आहे शोल्डर, इथून आपण उंची घेणार आहोत. 13.5 उंची तयार आहे, आपण 14.5 ठेवणार आहोत. आणि कोणत्याही ब्लाऊजमध्ये तुम्हाला 1 इंच उंची वाढवून ठेवायची आहे, कोणतं असू द्या, क्रॉसकट असू द्या, साधं असू द्या किंवा कटोरीचं असू द्या आणि कोणतंही माप असू द्या. तर तुम्हाला आता हे झालं उंची. आता आपण ठेवणार आहोत गळा आणि शोल्डर. आपण नेहमी गळा आणि शोल्डर, कारण ज्याचे गळे मोठे आहेत ते आपण गळा आणि शोल्डर 5 इंच ठेवून देत असतो. तर आता पाहू शकता आपण ह्याचा गळा किती आहे पाहूया.
आणि गळा कसा मोजायचा ते सुद्धा तुम्हाला दाखवते, कारण याचा गळा आहे 5 इंच, पाहू शकता. हे या ठिकाणी असं करत करत हे 5 इंच आपला म्हणजे 6 इंच आपला गळा आहे. तर असा मोजायचा, हे ते पेन किंवा चॉक असा असेल तर ही अशी लाईन करायची आणि तुमचा गळा किती आहे ते तुम्हाला लगेच समजून जातं. तर आपला ह्याचा गळा आहे 6 इंच. आता आपण मोंढ्याचं माप घेऊया आणि मोंढा पाहूया, मोंढा किती आपला आहे. तर हे मोंढा आहे 5 इंच. ही अशी लाईनिंग करायची म्हणजे तुम्हाला नक्की कळतं की तुमचं मोंढ्याची लाईन कुठून आहे आणि किती घ्यायची आहे. तर हे घ्या, हे 5 इंच आहे मोंढा आणि 6 इंच समोरचा गळा. आता हे पाहू शकता आपण. आता ही रेष वाढल्यावर जिथं तुमचा अंक येईल ते तुमचा गळा झाला. तर आता आपण गळा आणि शोल्डर मिळून 5 ठेवणार आहोत, 2.25 आपण ठेवणार आहोत गळा आणि शोल्डर ठेवणार आहोत 2.75. आता आपला समोरचा गळा आहे 6 इंच. आता आपण याची रुंदी थोडीशी जास्त ठेवणार आहोत कारण तो गळा थोडासा मोठा आहे, वर्कवाला गळा आहे. खाली आपण 6 इंच ठेवणार आहोत आणि वर आपण थोडंसं कमी ठेवायचं, म्हणजेच 2.5 इंच ठेवूया वर. तर आपण मार्किंग करून घेऊया. आणि आपला मोंढा आहे 5 इंच, तर 5 इंच आपण तर हे मार्किंग करून घेऊया. आणि ब्लाऊजमध्ये मापं कोणते किती असतात, गळा, शोल्डर, दंडघेर, बाही लांबी, उंची, छाती, हे एवढे मापं जर तुम्हाला जर आले तर कसंही ब्लाऊज तुम्हाला शिवता येतं. येतं म्हणजे येतं. बऱ्याच जण कमेंट्स करतात, भीती वाटती, अजिबात घाबरायचं नाही. अगोदर स्वतःचे ब्लाऊज शिवायचे, नंतरच गिऱ्हाईकाचे शिवायचे, भीती तुमची निघून जाते. आता आपण मोजायची आहे छाती. छाती तुम्ही एक साईडही मोजू शकता, असं या पद्धतीनेही मोजू शकता, कारण आपली 9.5 आहे, 9.75 आहे. तर आपण पाहूया, जर पाठीमागून पूर्ण जर मोजली तर किती आहे पाहू शकता, तेवढीच आहे. एक साईड मोजली तरी तेवढीच आहे आणि दोन साईड मोजली तरी तेवढीच आहे. तर 9.75 आपलं तयार माप किती आहे, 9.75 आहे. तर आपण 9.75 ठेवून द्यायचं आहे. हे झालं 9.75 आणि आपण 1.5 इंच आपल्याला फिटिंगसाठी मार्किंग एक्स्ट्रा ठेवायचं आहे फिटिंगसाठी. आणि आता आपण ना याला थोडंसं आता फिटिंगचं घेऊया. आणि आपलं क्रॉस कट असल्यामुळं आपण ना थोडंसं या साईडला, समोरच्या साईडला आपण एक अर्धा इंच मागच्यापेक्षा अर्धा इंच आपण समोर वाढून घेऊया, कारण आपल्याला इथं पण 1.5 इंच ठेवलेलंच आहे, टक्स आपल्याला मोठा घ्यायचा आहे, इथं पण आपल्याला वाढवायचं आहे आणि या ठिकाणी पण वाढवायचं आहे. आता आपण गोल आकार देऊन घेऊया.
चालू नव्हतं,
चालू आहे.
आता आपल्याला क्रॉस पट्टी ठेवायची आहे 2.5 आणि 3, 2.5 आणि 3 क्रॉस पट्टी ठेवायची आहे आणि आपण आकार द्यायचा आहे. आता हे आपल्याला क्रॉस कट करायचं आहे, कटिंग करायची, त्याच्यामुळे हे आपण एवढं कट करून घेऊया. तर हे झालं परफेक्ट कटिंग. आणि आता आपण मागचा गळा मात्र कट करणार नाही, तो पलटून घेणार आहोत, कारण वरचे ब्लाऊज म्हटलं की पलटूनच घेतात, कारण त्याची जी फिनिशिंग आहे ती परफेक्ट येते. तर हे झालं आपलं, हे आपण एवढं असं हे कट करून घेतलेलं आहे. आता आपण टाकणार आहोत मार्किंग. आता मात्र हे ज्यावेळेस तुम्हाला मार्किंग टाकायचे आहे त्यावेळेस खालचं आणि वरचं एकदम परफेक्ट एकावरच एक असलं पाहिजे, तरच तुमचं जो गळा आहे तो व्यवस्थित येतो, नाही तर येत नाही. तर आपण हे व्यवस्थित असं ठेवलेलं आहे. आणि आपण आता आपण इथं काय करायचं, आपल्याला एक शिलाई मार्जिन, कारण आपली शिलाई ही शोल्डरमध्ये एवढं जाणार आहे शिवण्यामध्ये, तर आपण इतकं हे ठेवून देणार आहोत आणि बाकीचं हे नंतर मात्र हे जे आहे ते आपण नंतर कट करून टाकूया. उंची वाढणार नाही याची काळजी घ्यायची आहे आपल्याला, तर आपण नंतर कट करूया. हे पाहू शकता, हे आपलं मागचा भाग कट झालेला आहे. आपण कटिंग करून घेऊया, कारण आपल्याला बाकीचं पण काढायचं आहे समोरची बाजू. तर हे झालं आपलं परफेक्ट, कारण आपण हे शोल्डरला मार्जिन ठेवलेली आहे आणि हे आपली कटिंग झालेली आहे. आता आपण काय करायचं आहे इथं, नाहीतर आपल्याला आपलं कसंही बसवलं असतं तरी हे आलं नसतं. तर आपण पाहूया. तर आपलं हे डिझाईन कसंच बसत नाही, तर आपण हे कॅन्सल करणार आहोत. आता बाही आपण काढून घेऊया आणि नंतर आपली कटोरी किंवा क्रॉस कट आपण पाहूया कसं बसतंय ती. आता बाही लांबी आपल्याला 9.5 ठेवायची आहे, आपण ठेवणार आहोत 10.5. 1 इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि हे 3.5चा आपल्याला उतार द्यायचा आहे. आणि आपल्याला दंडघेर ठेवायचा म्हणजे पूर्ण बाही ठेवायची आहे 9 इंच. आपण हे असं सेंटरचा कट, समोरचा खड्डा, आता यामध्ये आपण पाहूया काय काय बसतंय आपलं. आपली इथं क्रॉसमध्ये कटोरी बसती का पाहूया. ह्या डिझाईनमुळं आपल्याला हे थोडंसं कमी करूया मार्जिन, कारण आपल्याला अगोदर कटोरी काढूया. हे असं जर डिझाईनचं जर आलं किचकट तर कटिंगला खूप वेळ लागतो आणि परफेक्ट कटिंग करावी लागते तरच ब्लाऊज बरोबर बसतं. तर हे झाला आपला फ्रंट. आता आपण काढणार आहोत कटोरी. पाहूया कटोरी आपली पूर्ण क्रॉसमध्ये असली पाहिजे. आता हे आहे पूर्ण क्रॉस, पाहू शकता हे पूर्ण क्रॉस आहे कपडा. आता आपण आपली कटोरी व्यवस्थित बसते की नाही आपण चेक करूया. एवढा आहे तर आपली नक्कीच कटोरी बसेल, तर आपण कट करायला काही हरकत नाही. तर कटिंग करून घेऊया. आपल्याला कटोरी ठेवायची आहे 8.5 इंच राईट. आता आपल्याला कटोरी थोडीशी क्रॉसपट्टी थोडीशी उंच घ्यावं लागणार आहे समोरचं, ते पण मी तुम्हाला कसं घ्यायचं ते पण सांगणार आहे परफेक्ट असं. तर आपण हे 8.5 आपली कटोरी, 5.5 इंच तयार. टक्स पॉइंट तयार. आणि हे अशी आजची होती आपली किचकट अशी ही कटिंग. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा आणि अशी जर तुमच्याकडे कटिंग आली तर याचा विचार न करता तुम्ही कटोरी ब्लाऊज शिवू शकता किंवा क्रॉसकट पण शिवू शकता. तर आपण हे एवढं कट करूया कारण आपल्याला लागणार पण नाही येते. आणि ही क्रॉसपट्टी
घेऊ टाकायला विसरू नका.
तर हे आपण उंच ठेवलेलं आहे कारण आपली समोरची बाजू थोडीशी कपडा कमी असल्यामुळं थोडीशी कमी झालेली आहे, त्याच्यामुळं क्रॉसपट्टी आपण थोडीशी जास्त ठेवलेली आहे मापापेक्षा. तर आजची ही कटिंग होती, कशी वाटली, काय वाटलं ते कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्हाला सगळ्या स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे अशी ही कटिंग. तर ही कटिंग करायला अवघड आहे सगळ्या गोष्टी, तर पाहू शकता.